नमस्कार मित्रांनो, मी आरती आणि खाद्य संघटना या माझ्या कुकिंग चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत रवा बैंगन फ्राय, ज्याला बैंगन भाजा असंही म्हटलं जातं. तर चला सुरू करूया. इथे मी एक मोठ्या आकाराचं वांग घेतलं आहे, जे आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. खूप सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट तयार होणारी, नक्की ट्राय करा. त्यासाठी लागणारा मसाला तयार करूया. हळद घेतली आहे, काश्मीरी लाल मिर्च, लाल तिखट घेते आहे, तुमच्या आवडीनुसार घ्या. मी 2 चमचे घेते आहे. धनेपूड आणि चवीनुसार मीठ. तुमच्या आवडीचे मसाले तुम्ही यात घालू शकता. आता थोडंसं पाणी ॲड करून आपण हे छान एकत्र करूया. हा मसाला आता आपल्याला वांग्याला लावून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता, दोन्ही साईडने छान लावून घ्यायचा आहे मसाला. इथे मी बारीक रवा घेतला आहे. वांग्याचे काप असे त्यामध्ये आपल्याला डीप करून कोटिंग करायचे रव्याचं. तवा ठेवला आहे तापायला, त्यात तेल घालूया आणि वांग्याचे काप छान फ्राय करून घेऊया तेलात. दोन्ही साईडने छान फ्राय करून घ्यायचे. तर असा हा आपला रवा बैंगन फ्राय तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.
Bye bye.